Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर कराडजवळ स्विफ्ट गाडी आणि कंटेनरचा अपघात झाला आहे. कराडपासून 7 किलोमीटर अंतर असणाऱ्या पाचवड फाटा येथे महामार्गाच्या कडेला उभ्या असणाऱ्या कंटेनरला पाठीमागून स्विफ्ट गाडीने जोरदार धडक दिली आहे. स्विफ्ट कारची जबरदस्त एवढी धडक होती की या गाडीमध्ये अडकलेल्या चौघांना घटनास्थळी जमा झालेल्या नागरिकांनी सुखरूपणे बाहेर काढले. त्यांना सध्या जखमी अवस्थेत उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. देवदर्शन झाल्यानंतर कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेने स्विफ्ट गाडी जात असताना पाचवड फाटा येथे या गाडीला अपघात झाला आहे. आपण सध्या घटनास्थळाची दृश्य पाहताय. DP Jain, PRO officer Dastagir Azad, Babar Pailwan, Sunil Kadam, Mahesh Phalle व नागरिकांच्या सहाय्याने मदत करून जखमींना ॲम्ब्युलन्समधून खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या महामार्गानं या अपघातानंतर महामार्गावरची वाहतूक हायवे विस्कळीत झाली होती. सध्या या घटनेबाबत पोलिसांच्याकडून पंचनामा केला जातोय. त्यानंतर जखमींची सविस्तर दावे समोर येतील. असलमुल्ला, Karad वार्तासाठी. हा अपघात जो आहे तो कराड जवळ पाचवड फाटा येथे 7 जानेवारीला 3:30 वाजण्याच्या सुमारास झाला आहे.